नमस्कार, मी आशुतोष स्वागत करतो तुम्ही सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सुरेश धस यांचा संपूर्ण राजकीय प्रवास. सन 2 फेब्रुवारी 1970 रोजी आष्टी तालुक्यातील जामगाव या गावामध्ये एका सामान्य कुटुंबात सुरेश धस यांचा जन्म झाला. सुरेश धस यांना पहिल्यापासूनच राजकारणाची जास्त आवड होती व कॉलेजमध्ये असताना सुरेश धस हे विद्यार्थ्यांच्या छोट्या मोठ्या समस्या सोडत होते. त्यामुळे युवा वर्ग त्यांच्यासोबत जुळण्यास सुरुवात झाला. सुरेश धस यांनी पदवीपर्यंतचे शिक्षण हे आष्टी तालुक्यातच पूर्ण केले. त्यानंतर 1993मध्ये सुरेश धस यांनी बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातून MHचे शिक्षण पूर्ण केले. शिक्षण पूर्ण झाल्यावर सुरेश धस हे आपल्या गावी परत आले. सुरेश धस यांनी गावातच राहून गावाचा विकास करण्याचं ठरवलं. त्यामुळे काही वर्षांनी सुरेश धस यांनी पहिल्यांदा सरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये भाग घेतला आणि पहिल्याच निवडणुकीमध्ये सुरेश धस यांची बिनविरोध निवड होऊन सुरेश धस हे जामगावचे सरपंच बनले. सरपंच होऊन सुरेश धस यांनी आपल्या राजकीय वाटचालीला सुरुवात केली. शिवाय काही वर्षांनी सुरेश धस यांनी अपक्ष जिल्हा परिषद निवडणूक लढवली आणि जिल्हा परिषद सदस्य बनले. मात्र दिवंगत गोपीनाथ मुंडे साहेबांनी सुरेश धस यांना थेट जिल्हा परिषद उपाध्यक्ष पदावर काम करण्याची संधी दिली. जिल्हा परिषद उपाध्यक्ष पदावर राहून सुरेश धस यांनी मोठ्या प्रमाणात जनतेची कामे केली. याच काळात सुरेश धस यांनी सन 1999मध्ये पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीकडून आष्टी विधानसभा निवडणूक लढवली व पहिल्याच निवडणूकमध्ये मोठ्या फरकाने विजय मिळवत पहिल्यांदाच आष्टी विधानसभा मतदारसंघाचे आमदार झाले. 1999 ते 2004 या 5 वर्षाच्या कार्यकाळात सुरेश धस यांनी मोठ्या प्रमाणात मतदारसंघाचा विकास केला व करोडो रुपयाचे विकास काम मतदारसंघात केले. त्यामुळे 2004च्या विधानसभा निवडणूकमध्ये सुरेश धस हे पुन्हा विजय झाले आणि दुसऱ्यांदा आमदार झाले. त्यानंतर सुरेश धस यांनी राष्ट्रवादीशी युती करून बीड जिल्हा परिषद सत्तांतर घडवून आणलं. मात्र काही वर्षांनी सुरेश धस यांनी BJP पक्ष सोडला व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश केला. 2009ची विधानसभा निवडणूक सुरेश धस यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर लढवली. यावेळेस सुरेश धस यांनी 1,18,847 मतं घेत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार यांचा अवघ्या 34,690 मतांनी पराभव करत तिसऱ्यांदा आष्टी विधानसभा मतदारसंघाचे आमदार बनले. या दरम्यान सुरेश धस यांना दूध संघाचं शिखर असलेलं महानंदचे अध्यक्षपद तसेच अनुसूचित जाती जमाती कल्याण मंडळ अध्यक्षपदसुद्धा मिळालं होतं. 2012मध्ये सुरेश धस यांना महसूल व पुनर्वसन राज्यमंत्रीपद मिळालं आणि पहिल्यांदा आष्टी मतदारसंघाला लाल दिव्याची गाडी मिळाली. 2014 हे वर्ष सुरेश धस यांच्यासाठी खराब ठरलं. सुरेश धस यांना 2014मध्ये लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही पण निवडणूकमध्ये पराभव स्वीकारावा लागला.
त्यानंतर काही वर्षांनी जिल्हा परिषदच्या राजकीय आखाड्यात राष्ट्रवादीची सत्ता येणार असे संख्याबळ असताना सुरेश धस यांनी ऐनवेळी भाजपात जाऊन भाजपाची सत्ता आणली. त्यानंतर 2018मध्ये सुरेश धस यांनी विधान परिषद निवडणूक लढवली आणि विधान परिषद आमदार झाले. 2018 ते 2024 या 6 वर्षाच्या कार्यकाळात सुरेश धस यांनी विधान परिषद आमदार राहून आपला कार्यकाळ पूर्ण केला. विधान परिषद आमदार असताना सुरेश धस यांनी जास्तीत जास्त वेळ आष्टी मतदारसंघातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी दिला व मोठ्या प्रमाणात जनतेच्या समस्या सोडवल्या. त्यामुळे 2024मध्ये सुरेश धस यांनी आष्टी मतदारसंघातील जनतेने 1,40,507 मतं दिली. 1,40,507 मतं घेत सुरेश धस यांनी भीमराव धोंडे यांचा अवघ्या 77,975 मतांनी पराभव केला आणि चौथ्यांदा आष्टी विधानसभाचे आमदार बनले. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.